शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षण विभागाकडे तक्रार. ज्ञानदान करणाऱ्या संस्थेकडून आर्थिक लूट. प्रवेश शुल्काच्या नावाखाली होते आर्थिक लूट. अव्वाच्या सव्वा फी वसुलीचा काळाबाजार. शिक्षणाचा बाजारीकरण बंद करा, विक्रम नागशेट्टीवार यांचं वक्तव्य.
देगलूर तालुक्यातील नामांकित शाळेकडून विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करण्यात येत असल्यासंदर्भात आज विक्रम नागशेट्टीवार यांनी गटशिक्षण अधिकारी यांना निवेदन दिले आहे. आजपासून शहरातील शाळा सुरू झाल्या असून शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षण विभागाला तक्रार देण्यात आली आहे. एका निवेदनाद्वारे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव विक्रम नागशेट्टीवार यांनी देगलूर येथील नामांकित शाळा विद्यार्थ्यांकडून शुल्क आकारणीच्या नावाखाली पाच ते दहा हजार रुपयांची लूट करीत असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी विक्रम नागशेट्टीवार म्हणाले की, शिक्षणाचे हे बाजारीकरण बंद करा. सरकारकडून शैक्षणिक संस्थेला विविध लाभ मिळत आहेत. विद्यार्थ्यांची आर्थिक लूट त्वरित बंद करावी, असे ते म्हणाले. या प्रसंगी विक्रम नागशेट्टीवार, दिगंबर कोरवार, गजानन टेकाळे आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
तर मी विक्रम नागशेट्टीवार. आज गट विकास अधिकारी यांच्याकडे येण्याचे कारण एवढेच होते की जे देगलूर शहरातील नामांकित जे प्राथमिक माध्यमिक शाळा आहेत त्या शाळेमध्ये बोगसरित्या किंवा एका गैरमार्गाने त्यांच्याकडनं विनापावती फीस घेतल्या जात आहे. त्या फीसची रक्कम थोडी नसून एक पाच हजार दहा हजार रुपये आहे, जे की सर्वसामान्य नागरिकाला परवडणारी नाही. आणि या माध्यमातून जे जे कुठले शिक्षण संस्था हे दुकानदारी चालवत आहेत त्या शिक्षण संस्थांना एवढी विनंती आहे की तुम्ही तुमचं जे काय करायचं आहे त्या त्यासाठी शासन भरपूर काही तुम्हाला सवलती देत आहे. शासनाकडनं तुम्हाला त्या बिल्डिंगचे इमारतीचे तुम्हाला भाडे मिळत आहे, तुम्हाला सर्व पगारी मिळत आहे, सगळे गोष्टी तिथं मिळत आहेत, तरी तुम्ही देगलूर शहरातील सर्वसामान्य नागरिकांची लूट का करता? तर हे कुठेतरी थांबवण्यात यावे यासाठी आज आम्ही अधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलेलं आहे. त्यावर त्यांनी एक समिती निवडून त्याबद्दल चौकशी करण्याचे आम्हाला आश्वासन दिले आहे.